परत पुढच्या बातमीकडे. बातमी महत्त्वाची आहे. एकोणीसशे त्र्याण्णव बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी अबू सालेम आणि मुस्तफा डोसाबद्दल कोर्ट काय निर्णय देतं याकडे आता फक्त मुंबईचं नव्हे तर देशाचं लक्ष लागलेलं होतं. मात्र मुंबईतल्या विशेष टाडा कोर्टानं हा निकाल सोळा जून पर्यंत पुढे ढकललेला आहे. अमेय राणे आपल्याबरोबर आहे. अमेय, खरं तर ही जी सुनावणी आहे ती मागच्याच तारखेला पूर्ण झालेली होती, आजची तारीख देण्यात आली होती. सोळा जून पर्यंत निकाल का पुढे ढकलण्यात आलेला आहे?
प्राजक्ता, जसं की आपल्याला माहिती आहे, सुट्टीकालीन न्यायालयाचा का सध्या कालावधी सुरू आहे आणि जे सरकारी वकील आहेत ते देखील आज शहरात नाही आहेत अशी माहिती मिळते. त्यामुळे हा निकाल पुढे ढकलण्यात आला असण्याची शक्यता आहे. जर या निकालाबद्दल बोलायचं तर एकोणीसशे त्र्याण्णवचा जो बॉम्ब ब्लास्टची case होती त्यातली case बी म्हणून या खटल्याकडे विशेष महत्त्व होतं.
हम्म
याआधी शंभर लोकांना न्यायालयानं दोषी ठरवलेलं आहे आणि उर्वरित जे सात लोक होते, एकूण एकशे सत्तावीस जणांची यात आरोपींची नावं होती. सत्तावीस लोक अजूनही फरार आहेत, त्यांच्यावर अजूनही गुन्हे दाखल व्हायचे आहेत. आजच्या खटल्याचं महत्त्व म्हणजे पोर्तुगालहून भारतात हस्तांतरित करण्यात आलेला आरोपी अबू सालेम, त्याचबरोबर दुबईहून भारताला हस्तांतरित करण्यात आलेला आरोपी मुस्तफा डोसा, हे दोन यात प्रमुख आरोपी होते आणि त्यांच्यासह अन्य पाच जण होते ज्यांच्यावर आरोप सिद्ध झालेले आहेत आणि त्यांच्या आता शिक्षेची सुनावणी जी आहे ती प्रतीक्षित आहे.
हम्म
अबू सालेम याच्यावर संजय दत्तला जी ए के फिफ्टी सिक्स रायफल देण्यात आली होती ती त्याला पुरवल्याचा आरोप आहे. त्याचबरोबर मुस्तफा डोसा याच्यावर देखील या संपूर्ण बॉम्बस्फोटाचा कट रचणे तसेच हत्यारं तस्करीच्या मार्गाने पाकिस्तानातून भारतात आणणे असे त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत.
हम्म
त्याचबरोबर जे आणखीन दोन आरोपी आहेत, कय्यूम, त्याच्यावर संजय दत्तला जी ज्याने ज्या व्यक्तीने ती रायफल पुरवली होती ए के फिफ्टी सिक्स, तो हा कय्यूम आहे, तो देखील याच्यात समाविष्ट आहे. त्याचबरोबर ताहिर नावाचा एक आणखीन आरोपी आहे ज्याच्यावर आरोप आहेत की त्याने जे अन्य आरोपी होते त्यांना गैरप्रकारे पाकिस्तानात ट्रेनिंगसाठी नेण्या नेण्यात तसेच पाकिस्तानहून जे गैरमार्गाने शस्त्रास्त्र आणि आर डी एक्सचा मोठा साठा भारतात आणण्यात आला होता त्यात याचा प्रत्यक्ष सहभाग होता.
हम्म हम्म
असे एकूण सात जण आहेत, त्यांच्यावर आता सोळा जून रोजी मुंबईचा टाडा न्यायालय काय निकाल देते, त्यांना दोषी ठरवण्यात येतं का आणि दोषी ठरवल्याच्या नंतर त्यांना काय शिक्षेची सुनावणी होते याकडे लक्ष आहे. अबू सालेमच्या बाबतीत बोलायचं तर अबू सालेमला आपण जन्मठेपेच्या जवळपासची शिक्षा देऊ शकतो, मात्र त्याला फाशीची शिक्षा होऊ शकत नाही हे त्याच्या हस्तांतरणाच्या वेळी सिद्ध झालं होतं.
हां हां
प्राजक्ता.
अमेय, तूर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.